अभि दादा बोलतो मी चालवतो, मम्मी बोलते नको मला ताप भरेल बोलतो.
<laughs> तुम्हीच चालवा.
हे फडक्याचं मारायचं ना.
पप्पा गाडी चालवणार आहेत आता, आपण बसूया मागे. आई ये गणपती बाप्पा मोरया. तर नमस्कार मंडळी, सुरुवात करतोय मम्मी मी.
हम्म.
भरपूर दिवसांनी आपण ब्लॉग करतोय आणि आपल्या चॅनलवर आता थोड्याच दिवसात वीस हजार सबस्क्रायबर होणार आहेत आणि वीस हजार सबस्क्रायबर झालं की आपण गिव्ह अवे करणार आहे.
हम्म.
तर आता आम्ही सगळे एवढे नटून थटून कुठं चाललोय, तर आम्ही चाललोय आता <laughs> जाऊ दे दादा मला,
तिकडे बघ, तिकडे बघ.
चला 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 चला, खाली आहे.
हा चला चला चालेल. तर आम्ही सगळे चाललो आता याज्ञिकाच्या वाढदिवसाला. माझी बहीण आहे, तिचा अठरावा वाढदिवस आहे, तर तिकडे आम्ही चाललोय. तर बघूया आजचा दिवस आपला कसा जातोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्ही बघत नाही बघा.
बघा बघा
काय बोलताय,
बघा, हा बघा, सगळ्यांनीच बघा.
बघायचंच आहे बाई. तर तुम्हाला पहिले ओळख करून देतो. पप्पा, तुम्ही पप्पांना बघितलं असेल, मम्मी, अभिदादा आणि प्रार्थना ताई. Let's go. नीट नीट. तर आता आम्ही पोचलोय, गाडी पार्क केली तिकडे बघा, आणि इथे पोचलो.
आपणच पहिले,
सगळ्यात पहिले आत्या आणि मामा आलेले आहेत.
म्हणून बोललो
<laughs> मुलीचे आत्या आणि मामा इकडे आलेले आहेत.
आपणच पहिले.
ए जरा फोन कर.
ए मम्मी, तुला माहिती आहे का आपल्या सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत ना आपल्या किल्ल्याची व्हिडिओ आहे ना त्याला, आणि आपण महाराजांची जी मी समाधी बनवली त्याच्या व्हिडिओला भाई जवळजवळ चाळीस लाखाहून टोटल आहे चाळीस लाखाहून जास्त व्ह्यूज गेलेत. आणि भाई लाईक तर विचारूच नको एकदम, आणि कमेंट तर भरपूर छान छान केलेत आपल्या सबस्क्रायबर्स. हा काय सांगशील?
माझ्या मुलाने एवढे खूप छान व्हिडिओ काढले. कोणी मला रस्त्यामध्ये भेटलं तरी मला पहिले विचारतात, अरे ही आविष्कारची मम्मी का? मोठी माणसं भेटली तरी ते तेच मला विचारतात, अरे ही आविष्कारची मम्मी का?
हा बरोबर. अरे हा भरपूर छोटे छोटे सबस्क्रायबर आहेत आपल्याकडे, ते भेटतात मम्मीला.
म्हणून मी सगळ्यांना नेहमी विचारते. मला खूप आनंद होतो की बाबा खरं सगळेजण बघतात, तर त्याच्या व्हिडिओला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ बघा.
<laughs> वीस हजार होणार आहेत लवकरच.
हा होणार, सगळेजण बघ.
ताई.
तसंच आहे.
आणि माहिती आहे का मम्मीला भाई, जो पण खाली भेटतो ना तो मम्मीला विचारतो, तुम्ही आविष्कारची मम्मी ना?
हो, सगळेच मला रस्त्यात, मी कोणाला ओळखत सुद्धा नाही, पण मला थांबवून विचारतात, अरे ही आविष्कारची मम्मी का? मोठी माणसं पण भेटली का, ती पण आविष्कारची मम्मी चालली असं विचारतात मला.
तर आता आपण इकडे आलोय, आता अजून कोण आलं नाही, आपणच आलोय. कधी येतात का?
आता आम्ही माझ्या भाचीच्या बर्थडेला आलोय. भाची म्हणजे माझी लेकच आहे, पण मी तिच्या बर्थडेला आले. आम्ही सर्वजण आलो, आमची पूर्ण फॅमिली आली तिच्या.
ओके, खोलत होतो ना मी थांब. हा <laughs> या मॅडम.
पूर्ण पाहिजे असतील.
<laughs> माझा बर्थडे भाई, करायला लागतं. Eighteen eighteen Seth Vivaan Seth, happy birthday भाई, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे भाई.
आमच्या तुमचा अठरावा बर्थडे.
तुझ्यासाठी चॅलेंज आहे, तू बघू किती वेळ जास्त वेळ डोक्यावर हा फुगा मारतोय. Let's go. दोन तीन दोन तीन. ए पुढे बघ.
याज्ञिक स्टेजवर या. खूपच सुंदर दिसतेस. अ, बरं, आपण सगळे मित्र परिवार, आप्तेष्ट मंडळी सगळे आलात, त्यांनी जवळ या, इकडे स्टेजच्या जवळ या, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना जे मित्र सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हिंदी संस्कृती.
शॉपवर या. अरे बघा आपलं
कोण बोलतो असा?
लॉक नाही झालं, लॉक नाही झालं, थांबा.
शोरूम मस्त शॉप
झालं झालं.
नाही, हा बघा अर्धा उघडा आहे.
एकदम मस्त.
झालं.
चलो गाइस, चलते अभी सीधा ठाणे.
इथून असं मागणंच घेऊ ना रे.
Let's go, सीधा ठाणे जाने का अभी.
हा लेफ्ट टाका ना इकडला, लेफ्ट टाका.
हा लेफ्ट टाका लेफ्ट. तर मंडळी आता आम्ही आता निघालो ठाण्याला. वाढदिवस एकदम भारी झालेला आहे, तर आपण ठाण्याला जाऊया. चला तर मंडळी आत्ताच घरी आलोय आणि हा ब्लॉग छोटा होईल त्यामुळे मी आता माझे सबस्क्रायबर ते मला असे भेटत असतात, तर ते मला बोलतात बाई दादा त्या दिवशी आमची व्हिडिओ काढली ती अजून टाकली काय नाही तू यूट्यूबवर. तर आता तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, ते आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले त्यांची. तू माझे ब्लॉग बघते? कोणते कोणते ब्लॉग बघितले?
दादा, तुझं एक मारण्याचं ब्लॉग बघितलं, एवढं हसलो आम्ही.
हा, मम्मी सोबतचा तर हा का?
नाही, माझ्या फ्रेंडचं पण.
तरी बघा मंडळी, आपली सबस्क्रायबर आहे. हाय कर, हाय. नाव काय तुझं?
लक्ष चव्हाण.
तुझं ह्याला ओळख, त्याला रोज भेटतो मी.
सार्थक माशेले.
काढ फोटो, काढ पटापट.
बॅट पण नवीन घेतली.
मग
बॅट गिफ्ट. बरोबर.
दे तुझा काढतो, जा. जा तुझा काढतो.
माझा काय काढतो?
सर नाजो जा सर.
जा लगेच एक क्लास. दादा, ब्लॉग चालू आहे.
चालू आहे.
हॅलो,
झाला का?
ब्लॉग पुढे दिस.
हे घरात लागतं. Bye bye.
Bye.
आपलं टी शर्ट बघा, टी शर्ट दाखव कसे होते आपले सबस्क्रायबर्स. हे बघा टी शर्ट, तुम्हाला मी घालून दाखवतो. आपण आपल्याला ही टी शर्ट भेटले खास मंडळाकडनं. एक नंबर, कडक कडक, एक नंबर.
हॅलो, अरे विसरलं का? विसरलं तुला.
काय बोलवतास? काय बोलवत का होतास?
व्हिडिओ बघतो ना मी. मी पण, मी पण.
कुठल्या कुठल्या
यांनी पूर्ण ओला करून टाकला.
काय करत होते?
अरे बरंच होतो. यांनी मला पूर्ण खाली टाकलं.
भाई डेंजर आहेत रे तुम्ही लोक. <laughs> ठीक आहे, ठीक आहे.
हे दादा, सायकल चालवू दे. अरे.
तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच ब्लॉग आपण बनवूयात का हे देखील तुम्ही नक्की सांगा. तर चला मंडळी, येतो, बाय. आमच्याकडनं तिला खूप खूप शुभेच्छा आणि काय लागलं तर बिंदास सांगा. बाय.